नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मिनी अंगणवाडी सेविका यांची भरती मुख्य सेविकेसाठी कोट्यातून भरती करण्यास सुरू झाले. कोणत्या विभागामध्ये भरती सुरू झालेत आणि त्याचे नियम काय असेल, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकासाठी पात्रता काय असेल, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सेविकाताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. कोट्यातून फॉर्म भरले जात आहेत मुख्य सेविकेसाठी. एकूण जागा एकशे दोन आहेत. तर कोणत्या विभाग विभागामध्ये ही भरती सुरू झाले ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई हे पत्र आहे. या ठिकाणी तीस एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि परत चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अनाऊन्समेंट करण्यात आले हे पत्र. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभागासाठी हे पत्र. आता या ठिकाणी बघा, विषय काय देण्यात आलं आहे. या आयुक्तालयात अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायची रिक्त पदे भरण्याबाबत हे परिपत्रक आहे. तर बघा, कोणतं पदोन्नतीचं भरती आहे या ठिकाणी, तर त्यांचं एक्झाम होते आणि त्याची पात्रता काय असेल आणि संदर्भ कोणकोणते असेल, एक, दोन, तीन, चार, हे जेवढे जी आर आलं आहे, आठ एप्रिल, आठ मे, चार जून असं हे सर्व जी आर अपडेट करण्यात आले. या जी आरनुसार ही मुख्य सेविकेची भरती केली जाणार आहे. तर आपल्याला सविस्तर पुढे बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक एकनुसार महिला व बालविकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक चार जून दोन हजार एकवीस अन्वये या काय आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गाच्या सोबत मुख्य सेविका किंवा प्रवेशिका या गट क संवर्गामधील सेवा प्रशासनने प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नामनिर्देशाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरायचे प्रमाण पन्नास पॉईंट पन्नास टक्के असे निश्चित करण्यात आले आहे.
दुसरा मुद्दा आहे, पदोन्नती कोट्यातील भरवायची पदे शासन धोरण धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरण धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका परीक्षा नियमावली शासन स्तरावर उक्त संदर्भ क्रमांक दोननुसार निश्चित करण्यात आली आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम हे शासन स्तरावर निश्चित करण्यात आलेला आहे. तर बघा, अभ्यासक्रमसुद्धा निश्चित करण्यात आले. विभागीय भरतीनुसार क्वेश्चन पेपर क्वेश्चन पेपर पण असेल आणि त्या क्वेश्चन पेपरमध्ये आपलं जो विभागानुसार भरती होणार आहे त्यानुसार सिलेबससुद्धा तयार करण्यात निश्चित करण्यात आला आहे. तिसरा मुद्दा आहे, वरील संदर्भ क्रमांक दोन शासन अधिसूचना दिनांक आठ मे दोन हजार तेवीसनुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका भरवायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत व त्याबाबतची कारवाईची कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. त्याकरिता खालील नमूद केल्याप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका पात्रता पात्रता असणे आवश्यकता आहे. तर बघा, पात्रता काय असेल, तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका असेल तेव्हाच तुम्ही या पदासाठी मुख्य सेविकेसाठी मुख्य सेविकेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता प्रवेशिकासाठी. सदरील बाब संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प एकशे चार यांनी त्यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनात आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी असे या ठिकाणी म्हटलं आहे. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करण्यास पात्र राहतील. तर आता पात्रता काय असेल बघा, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका त्यांच्यासाठी पात्रता देण्यात आले तेव्हाच फॉर्म भरता येणार आहेत. फक्त तुम्ही सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका असेल आणि तुम्ही ऑलरेडी काम करत असाल तर ते पात्रता नसेल तर याच्यात आणखी पात्रतासाठी काय शैक्षणिक आहे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चौथा मुद्दा बघा, महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक zero seven zero one one दोन हजार बावीस आठ एप्रिल दोन हजार चोवीस या शासनपत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून प्रवेशिका मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्ती करवायची पदे पदोन्नती कोट्यातील समज समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक तीनशे सहासष्ट सात पाच दोन हजार एकवीसनुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भर भरावी. तथापि सदरची निवडीने नियुक्ती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक अठ्ठावीस तीनशे सहा दोन हजार सतरामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, खुला प्रवर्गामधून ही भरती केली जाणार. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार भरती केली जाणार नाहीत, तर खुला प्रवर्गामधून असेल तर खुला प्रवर्गामधून सर्वांचं सारखंच असेल. आणि जो माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रलंबित विशेष याचिका क्रमांक अठ्ठावीस तीस सहा दोन हजार सतरामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असे म्हटलं आहे. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकल्पातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. पाचवा मुद्दा आहे, महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक बावीस पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस या शासनपत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे व पदोन्नती कोट्यातील निवडीने दोनशे बहात्तर पदे भरण्याकरिता शासन स्तरावर मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार सदरील पदे भरण्यास संदर्भात आयुक्तालय स्तरावर कारवाई चालू आहे. तर बघा, आयुक्तालय आयुक आयुक्तालय स्तरावर चालू आहे. तर या ठिकाणी आपल्याला सहावा मुद्दा आपल्याला व्यवस्थित बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नियम काय असेल ते समजेल तुम्हाला. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक एक जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. दिनांक एक जानेवारी रोजी त्यांचे वय पंचेचाळीस वर्षेपेक्षा अधि अधिक नसावे, तसेच त्यांची नियमित सेवा किमान दहा वर्ष असावी. तर हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे ठिकाणी बघा, पंचेचाळीस वय आणि दहा वर्ष सेवा असेल तेव्हाच तुम्ही या ठिकाणी विभागीय परीक्षेत तुम्ही पात्र असाल या भरतीसाठी. सातवा मुद्दा आहे, शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयानं वेळोवेळी विहित केलेल्या संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांक अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेला असावा. तर इम्पॉर्टंट काय असेल तुम्हाला एम एस I टीसुद्धा ज्या दिवसापासून जाहिरात सुरू झाली आणि त्या सहा महिन्यात तुम्ही जर M S I T certificate तुम्ही त्या ठिकाणी कॉम्प्युटर सर्टिफिकेट तुम्ही जर सबमिट केलं तर चालेल आणि फॉर्म भरतानासुद्धा तुम्हाला उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आठवा मुद्दा आहे, एतदर्थ मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांच्या बाबतीत विहित नियमावली अधिसूचित झालेली नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांची नियुक्ती प्राधिकारी हे बालविकास प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती अधिकारी असल्याने दहा किंवा बारावी सॉरी दहावी किंवा बारावीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झालेले आहेत त्यांचे बाबतीत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्मित करण्यास सक्षम अधिकारी असल्याने प्रकल्प स्तरावर हिंदी मराठी भाषा सूट आदेश करण्याची कारवाई करावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. नऊ नंबरचा मुद्दा आहे, परीक्षेच्या दिनांकात जात वैध प्रमाणपत्र.
याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्ती या खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करावयाची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने प्रवेशाच्या दिनांकास जात वैध प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी बघा, खुला प्रवर्गामध्ये ओपनमध्ये भरती केली जाणार, तर या ठिकाणी तुम्हाला जात वैध प्रमाणपत्र पा आवश्यकता नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका हे मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीच्या परवाच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्याने त्यांचे जात प्रमाणपत्र, जात वैध प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावे. तर बघा, S C S T category असेल तर तुम्हाला जात वैध वैध प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला ठिकाणी सबमिट करावं लागेल. व्हिडिओ जास्त लाँग होईल, त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये तुम्हाला ही इन्फॉर्मेशन देतो आहे. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दहा वर्षे नियमित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे दहा वर्षे नियमित सेवा, खंडित सेवा याबाबत प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर अभिलेखाची पडताळणी करून देतील. तर बघा, तुम्हाला दहा वर्षे सेवा दिली असेल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे, रेकॉर्ड द्यायचे. आयुक्तालय स्तरावर विहित नमुना तयार केले आहेत. नमुन्यात खाडाखोड न करता संगणकीय संगणकीय दहा वर्षे नियमित सेवा प्रमाणपत्र संबंधित कर्मचारी यांना देण्यात यावे यावेत. याची नोंद प्रकल्प कार्यालयात दफ्तरी ठेवण्यात यावी. अकरा आहे, सदरी निवडीची निवड प्रक्रियेवर भरायची सर्व पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांक अठ्ठावीस तीनशे सहा दोन हजार सतरामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून निवडीची नियुक्ती देण्यात येणार आहेत. बारा नंबरचा मुद्दा आहे, त्या अनुषंगाने एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी वरीलप्रमाणे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांचे अभिलेख सेवा रजिस्टर या यादी अद्ययावत करण्यात यावी. त्याचप्रमाणे आपले सर्व रेकॉर्ड कार्यालयाच्या अधीन कार्यरत सर्व अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांना वरीलप्रमाणे पदोन्नती कोट्यातील भरावाच्या पदासंदर्भातील नियम व अटी निदर्शनास आणून देण्यात याव्या व त्याची नोंद कार्यालयाच्या दफ्तरी ठेवण्यात याव्या. या संदर्भात दिलेल्या सूचनेनुसार संबंधित नागरी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे दीर्घाई करू नये असं म्हटलं आहे. तर लवकरात लवकर ही भरती तुमची केली जाणार आहे. कोणकोणते विभाग तुम्ही सुरुवातीमध्ये व्हिडिओ पाहिला असेल तर कोणकोणत्या विभागाची ही भरती होणार आहेत आणि या भरतीमध्ये पात्रता काय असेल, सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठीच ही भरती आहे आणि त्याची पात्रता काय आहेत. तुम्ही फक्त सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकेमध्ये तुम्ही रुजू असाल तर तेच फक्त पात्रता नसेल तर त्याच्यात भरपूर अट लावण्यात आले. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता हे शेवटचा मुद्दा आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत.
ऑनलाईन परीक्षा असेल. या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र पदोन्नती प्रस्ताव आयुक्तालयात सादर करण्यात येऊ नये. तर बघा, तुमचे पदोन्नतीसाठी परस्पर कुठलंही कागदपत्र जमा करू नये असं म्हटलं आहे. यासाठी तुमची ऑनलाईन एक्झाम असेल. या कारणावर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र कार्यालयात सादर करू नये. कागदपत्र मागणी न करता या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र असणाऱ्या मान मान मानसेवी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व त्यांच्या साक्षीत नोंदी प्रकल्प स्तरावर ठेवण्यात याव्या. सदरील माहिती पदोन्नती पात्र असणाऱ्या व्यक्तींची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार राहत जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी. बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, हा शेवटचा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. सदरील माहिती पदोन्नतीचं पात्र असणाऱ्या व्यक्तीची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. वरील संदर्भ व विहित नमुना, अनुभव प्रमाणपत्र हे सर्व या ठिकाणी जोडण्यात आले. या पद्धतीने नियम असेल तुम्हाला भरतीचं. आता हे बघा, अनुभव प्रमाणपत्र असेल तुमचं, या ठिकाणी हे पत्र हे प्रमाणपत्र भराय भरायचं आहे आणि त्या ठिकाणी कार्यालयामध्ये सादर करायचं आहे. आणि कुठेही तुम्ही असं समजू नका की पैसे घेऊन तुमची पदोन्नती होईल, तर हे करू नका, कारण हे दोन हजार पंचवीस आहे. आता सध्या तर कुठेच चिटिंग होत नाही. तर तुमची ही भरती केली जाणार आहे मुख्य सेविकेची, तर फक्त तुमचं विभागीय स्तरावर शैक्षणिक धोरण तयार करून क्वेश्चन कसं येणार आहेत आणि त्याच पद्धतीने ही भरतीसुद्धा परीक्षा घेऊन तुमची निवड केली जाणार आहे. या पद्धतीने तुमची निवड होणार आहे. हे स्वयंघोषणापत्र आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी मी अपडेट देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.